नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आजच्या आपल्या सिरीजमध्ये मी घेऊन आलेलो आहे प्रॉम्प्ट टायपिंग. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय, AI म्हणजे काय, त्याचा यूज काय, कशा पद्धतीने यूज केलं पाहिजे. आता आपण AI वरती जी प्रॉम्प्ट टायपिंग केली जाते ते आपल्याला बघायचं आहे, बरोबर आहे. AI वरती जी प्रॉम्प्ट टायपिंग केली जाते ते आपल्याला बघायचं आहे, ठीक आहे. सो आपल्या यूट्यूब चॅनलवर गाईज प्लीज सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि आपल्या नवनवीन जे काही बिगनर स्टुडंट्स आहेत त्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती द्या, ज्यांना काहीच माहिती नाही कशा पद्धतीने करायचं असतं, कशा पद्धतीने त्याचा यूज आहे, ठीक आहे. सो आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. आपण बघूया प्रॉम्प्ट टायपिंग. प्रॉम्प्ट टायपिंग कशा पद्धतीने केली जाते, प्रॉम्प्ट टायपिंग म्हणजे काय, त्याची काय गरज आहे AI वरती, ठीक आहे. So learn prompt writing for AI, talk to AI like a pro by Vijay Malode. Simple guide for students to use AI effectively. Learn what prompt are and how to write them properly. Okay, ठीक आहे. So what is prompt? What is prompt? A prompt is the question, command or instruction you can give to any AI tool. Any AI tool, कोणत्याही AI tool ला तुम्ही एक प्रॉम्प्ट देऊ शकता. Prompt is nothing but command or question to AI. Simple आहे. एखादी माहिती मला काढायची आहे, बरोबर आहे, एखाद्या टॉपिक वरती मला माहिती काढायची आहे. सो तुमच्या जो कोणताही AI tool असेल त्याला तुम्ही ते टाईप करा, क्वेश्चन करा त्याला किंवा कमांड द्या की मला या या टॉपिक वरती मला इन्फॉर्मेशन पाहिजे. फॉर एक्झाम्पल म्हणून मी इथे खाली घेतलेलं आहे, write a short story about a robot learning kindness, ठीक आहे. सो आता हा प्रॉम्प्ट आहे ना, हा प्रॉम्प्ट मी कॉपी करतो इकडे, ठीक आहे. हा कॉपी केला, मी टाईप नाही करत आहे, कॉपी करतोय आता, कारण त्याच्यासाठी खूप टाइम घेईल टायपिंग करायला. सो गुगलवरती आलो, मी ChatGPT log in केलेला आहे माझ्या मेल IDनी, तुम्ही सुद्धा तुमच्या मेल IDनी लॉग इन करू शकता. सो हा प्रॉम्प्ट इथे क्लिक केला, इथे दिसतंय आस्क एनिथिंग, ठीक आहे. आस्क एनिथिंगवर मी वापस दाखवतो हवं तर तुम्हाला बघायचं असेल तर इथे गुगलवरती जावा, ChatGPT type करा. ChatGPT type केल्यानंतर इथे समोरच फर्स्ट तुम्हाला ऑप्शन भेटेल ChatGPT, ChatGPT click करा, ठीक आहे. सो इथे आस्क एनिथिंगवरती क्लिक करायचं. इथे प्लसवर क्लिक केलात तर तुम्ही तुमच्याकडे जर इमेजेस असतील तर तुम्ही इमेज ॲड करून किंवा फोटोज किंवा फाईल असेल, फोटो फाईल्स अपलोड करून सुद्धा तुम्ही आउटपुट घेऊ शकता. बट त्या गोष्टी आपण नंतर बघणारच आहोत येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो पहिल्या प्रॉम्प्ट टायपिंगवरती बघूया आपण कशा पद्धतीने. सो मी तो प्रॉम्प्ट कॉपी केला, इथे पेस्ट केला, कॉपी झाला नाही, सो कॉपी अगेन, हा पेस्ट झालेलं आहे. Write a short story about a robot learning kindness. ठीक आहे, क्लिअर आहे. आणि प्रेस एंटर करायचं आहे. प्रेस एंटर केल्यानंतर बघा आता मला ChatGPT पूर्ण इन्फॉर्मेशन दिली. बघा दिसतं किती छान पद्धतीने पूर्ण त्यांनी एक्सप्लेन, 1-2 सेकंड पण नाही लागले, त्यांनी आपल्याला इन्फॉर्मेशन दिले. ह्याच्यासाठी प्रॉम्प्ट खूप महत्वाचा आहे. The robot who learn kindness. In the city of glass towers and silver street there was a robot name Unit K-47. So अशी पूर्ण डिटेलमध्ये बघा त्यांनी माहिती दिलेली आहे. दिसतं खाली ChatGPT बघा तुम्हाला अजून and from that day on the city. ठीक आहे, ही माहिती त्यांनी एवढी पूर्ण एक शॉर्ट स्टोरी क्रिएट केली आहे रोबोट बद्दल. ठीक आहे, सो नेक्स्ट आपण स्लाइड वरती जाऊया. त्याच्यानंतर वाय प्रॉम्प्ट मॅटर. ठीक आहे, प्रॉम्प्ट का इम्पॉर्टंट आहे? कारण AI doesn't guess. ठीक आहे, तो काय करतो, आपण जे इन्स्ट्रक्शन देतो, जे कमांड देतो त्याला तो फॉलो करतो. ठीक आहे, सो बेटर प्रॉम्प्ट केला तर बेटर रिझल्ट तुम्हाला भेटेल, बॅड प्रॉम्प्ट केला तर बॅड रिझल्ट भेटेल. फॉर एक्झाम्पल इथे बघा, मागे मी आता प्रिव्हियस याच्यामध्ये मी प्रॉपर प्रॉम्प्ट लिहिला तर त्यांनी मला प्रॉपर टायपिंग दिला. आता मी फक्त असं लिहितो स्टोरी अबाउट रोबोट. मी डायरेक्ट बघा आता टाईप करून दाखवतो. मी इथे आस्क ChatGPT ते खाली आहे स्टोरी रोबोट. आता मी असंच टाईप केलं, बघा मग तुला तो आपल्याला काय पण काढून दिले बघा. ठीक आहे, ही अशा पद्धतीने दिली. बघा खाली ChatGPTने पण त्याच्यावरती अजून रिव्ह्यू दिलाय. Would you like me to make a in rhythm like a children's poem version of this story. ठीक आहे, सो तो पण आपल्याला गाईड करतो की तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये काही नवीन पद्धतीने चेंजेस करून देऊ का. सो तुम्हाला चेंजेस करायचे असेल तर पुढे त्याला कंटिन्यू कमांड पास करत राहा. मग तशा तशा पद्धतीने तो तुम्हाला एक एक ॲडव्हान्स लेवलवरती प्रॉम्प्ट देत राहील. फॉर एक्झाम्पल इथे बघा लिहिलं write a 100 word story about a robot who learn about the friendship. Simple आहे. फॉर एक्झाम्पल मी हे कॉपी करतो, हा वाला टेक्स्ट, बरोबर आहे. कॉपी केला, ChatGPT वरती आलो, कंट्रोल बी केलं, हे इमेजमध्ये जनरेट होतं ते कॅन्सल करा, प्रेस एंटर करा. बघा तो शॉर्ट स्टोरी जनरेट करेल. बघा आपण किती सांगितलेला, 100 वर्ड्समध्ये स्टोरी जनरेट कर. सो त्यांनी 100 वर्ड्समध्ये आपल्याला एक स्टोरी क्रिएट करून दिली.
ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला एक एक प्रॉम्प्ट जर टाईप केला तो आपल्याला माहिती देईल. Step to write a good prompt. आता be clear, be clear, say exactly what you want. प्रॉम्प्टमध्ये तुम्हाला काय एक्झॅक्टली पाहिजे ना ते मेन्शन करा. आणि ॲड कंटेंट, कंटेंट ॲड करताना tell AI who you are or what you are doing. पहिले तर तुम्ही त्यांचा AIला ना तुम्ही तुमच्या जेव्हा प्रॉम्प्ट लिहिता तेव्हा जर तुम्ही त्याला तुमची माहिती द्या की तुम्ही कोण आहात, तुमची प्रोफाईल काय आहे आणि तुम्हाला याच्याबद्दल कोणती माहिती पाहिजे आहे. सो प्रॉपर कंटेंट द्या, तेव्हा तो तुम्हाला आउटपुट देईल, बरोबर देईल. आणि एखादा टोन असतो, एक सेट स्टाईल करा. फनी झालं, प्रोफेशनल असेल, सिम्पल असेल, जर तुम्ही ऑफिशियली काही इन्फॉर्मेशन काढायचं असेल तर तुमची लँग्वेज त्या पद्धतीने पाहिजे, बरोबर आहे. आणि जेव्हा GPT किंवा AI tool, जो कोणताही AI tool असेल, जेव्हा तो रिस्पॉन्स करेल, जेव्हा तो रिझल्ट देईल, तो त्याचा फॉर्मॅट कसा पाहिजे तुम्हाला. For paragraph, just for example मी वर्डवरती काही एक्स्ट्रा गोष्टी आउटपुट पाहिजे, तो मला पॅराग्राफवरती देईल. सो लिस्ट असेल तर लिस्ट, जर प्रेझेंटेशनवरती पाहिजे असेल तर तो मला स्लाइड्स पद्धतीने देईल, ठीक आहे. किंवा एक्सेलवर करत असेल तर लिस्ट पण देऊ शकतो, टेबल फॉर्मॅटमध्ये पण. सो फॉर्मॅट त्याला पण देणं कंपल्सरी आहे, ठीक आहे. प्रॉम्प्ट लिहिताना एक तर एक्झॅक्टली तुम्हाला जे काय पाहिजे ते मेन्शन करा. प्लस तुम्ही तुमची प्रोफाईल पण सांगा की मी कोण आहे, ठीक आहे, आणि मला याबद्दल माहिती कशा पद्धतीने पाहिजे आहे. त्याच्यामध्ये प्रोफेशनली सिम्पल लँग्वेजमध्ये टाईप करा एखादी गोष्ट जर जास्त तुम्हाला नसेल. आणि ह्याच्यामध्ये असं नाही की इंग्लिशमध्येच टाईप करायला पाहिजे, तुम्ही हिंदी, मराठी, इंग्लिश, तुम्हाला जी लँग्वेज येते त्या लँग्वेजमध्ये सरळ भाषेमध्ये लिहा, तुम्हाला AI tool output देणार, सिम्पली देणार, ठीक आहे. त्याला पूर्ण प्रॉपर एक फॉर्मॅट पण द्या की मला अशा अशा पद्धतीने कॉलम्स बनवून दे, किंवा अशा पद्धतीने लिस्ट वाईज पाहिजे किंवा पॅराग्राफमध्ये पाहिजे, किंवा मला प्रेझेंटेशन वाईज माझे 4 स्लाइड्स बनतील अशा पद्धतीने मला इन्फॉर्मेशन दे. सो अशा पद्धतीने तुम्हाला AI tool information देणार. हे कसं होईल, तुम्ही एक प्रॉपर प्रॉम्प्ट टाईप केला तर. आता इथे बघा, फॉर थोडेफार एक्झाम्पल्स घेतलेत. फर्स्ट आहे explain photosynthesis like any 12 year old in 3 short points, ठीक आहे. त्याच्यानंतर summarize this paragraph in 2 lines using example using simple words, ठीक आहे, क्लिअर आहे. त्याच्यानंतर create 5 quiz question about the solar system with the answer, ठीक आहे. Write a 50 words motivational story about the team work, help me practice English conversation about the daily routine, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल मी हा थर्डवाला घेतो, ठीक आहे. आता मी सगळेच नाही दाखवतोय कारण खूप खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. Create a 5 quiz question about the solar system with the answer, ठीक आहे. हे आपण कॉपी केलं, GPT वरती आलो, समजा इथे आहे, कंट्रोल V केलं, ठीक आहे. हे क्लोज करा, इमेज येते ती.
सो मी याला क्वेश्चन दिलाय हा, प्रेस एंटर केलं, जस्ट सेकंडमध्ये त्यांनी बघा क्वेश्चन्स आणि आन्सर्स दिले. 5 क्विज. बघा आपण काय विचारलेलं, create a 5 quiz questions about the solar system with answer. So त्यांनी आपल्याला 5 क्वेश्चन दिले. आता बघा त्यांनी ना अजून स्वतःहूनच त्यांनी मला एक अपडेट दिलाय, will you like me to make this question multiple choice or keep them as a open ended. Open ended बरोबर आहे, म्हणजे अजून 4 ऑप्शन्स मी त्याच्यामध्ये देऊ का, म्हणजे जसे MCQs आपण देतो त्या पद्धतीने. फॉर एक्झाम्पल मी त्याला बोलतो यस. बघा आता तो काय करतोय, दिसला? म्हणजे तो स्वतःच आपल्याला गाईड करतो. तुम्ही एक प्रॉम्प्ट द्या त्याला, त्याच्यावरती तो तुम्हाला ऍडव्हान्स अजून स्वतः बनवत जातोय की तुम्हाला अजून काय पाहिजे. मी तर नॉर्मलच टाईप केलेलं की बाबा एक 5 क्वेश्चन दे, त्याच्या सोलार सिस्टमवरती 5 क्वेश्चन बनव, त्याच्यावरती आन्सर पण दे मला. सो त्यांनी इथे बघा दिलेलं आहे आपल्याला क्वेश्चन 1 2 3 4 5 सिम्पल लँग्वेजमध्ये दिलं. Which planet is known as the red planet, Mars. बघितलं, अशा पद्धतीने त्यांनी दिले. बट त्यांनी नंतर मला अपडेट पण दिलं की बाबा ह्याच्यावरती अजून मी तुम्हाला MCQs type 4-4 option wise देऊ का. सो त्यांनी आपण त्याला काय आउटपुट दिलं, येस. सो त्यांनी त्याच्यावरती पण आपल्याला अपडेट करून दिलंय. बघा 5 क्वेश्चन दिले, which planet is known as the red planet, मग त्यांनी व्हीनस, मार्स, ज्युपिटर, मार्स, त्याच्यानंतर मग खाली आन्सर दिलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने त्यांनी क्रिएट केलंय बघा. त्याच्यामुळे अजून त्यांनी मला अजून दिलंय बघा, would you like to me make a printable version in PDF, म्हणजे PDF फॉर्मॅटमध्ये पण तुम्हाला ही क्वेश्चन बनवून पाहिजे काय, येस कराल तर तो PDF सुद्धा तुम्हाला बनवून देईल. म्हणजे एवढं ॲडव्हान्स आहे AI, लक्षात घ्या. तुम्ही एक छोटासा प्रॉम्प्ट टाईप केला, त्याच्यावरती त्यांनी मला स्वतः अपडेट केलं की तुम्हाला अजून म्हणजे तुम्ही जो क्वेश्चन जे तुम्ही जो मला प्रॉम्प्ट आहे त्याला अजून बेटर पद्धतीने मी करून देऊ शकतो. सो AI तुम्हाला स्वतः गाईड करतो या गोष्टीसाठी, डिसिजन बनवण्यासाठी. समजा जर तुम्हाला स्टुडंटसाठी क्वेश्चन पेपर बनवायचे, किती युजफुल आहे टीचर्स लोकांसाठी, बरोबर आहे, क्लिअर आहे. अशा पद्धतीने आपण बनवू शकतो. ठीक आहे, अजून एक प्रॉम्प्ट घेऊया आपण. फॉर एक्झाम्पल आता फोर्थ आहे, help me practice English conversation about daily routine. ठीक आहे, आता आपल्याला खूप लोकांना इंग्लिश बोलायला प्रॉब्लेम होतो, सो त्याच्यासाठी पण मी एक माझी डेली रुटीन सेट करू शकतो की कशा पद्धतीने बाबा इंग्लिश बोललं पाहिजे. सो GPT बघा, AI tool मला त्याच्यासाठी पण गाईड करेल. प्रेस एंटर केलं, बघा, conversation practice, what time do you usually wake up in the morning? ठीक आहे. सो अशा पद्धतीने त्यांनी बघा मला आउटपुट दिलेला आहे. Conversation practice daily routine, ChatGPT, hi, what time do you usually wake up in the morning? Your answer and then I will reply, continue conversation. म्हणजे तुम्ही क्वेश्चन केला, त्याच्यावरती त्यांनी मला प्रश्न विचारलाय, मग आता त्याला आन्सर करणार, बरोबर. त्यांनी आन्सर केल्यानंतर तो अजून एक आपल्याला क्वेश्चन करेल. ठीक आहे. सो आपण चिटचॅट करू शकतो GPT सोबत. म्हणजे तुम्हाला कोणत्याही मित्राची गरज नाही. आजकाल कसं होतं की आपण इंग्लिश बोलताना घाबरतो, अरे शब्द चुकतात, लोक हसतात. सो त्याची पण तुम्हाला गरज नाही. तो तुम्ही डायरेक्ट AI सोबत तुम्ही तुमची इंग्लिश, तुम्ही जर चुकलात तर तो तुम्हाला समोरून करेक्ट करेल की बाबा ही गोष्ट अशी नाही बोलायची, अशा पद्धतीने बोला, असे वर्ड्स तिथे यूज करा. सो एवढा ॲडव्हान्स लेवलवर, एवढा प्रोफेशनली AI आपल्यासोबत वर्क करणार आहे. ठीक आहे. आता मी त्याला अजून आउटपुट देतो. Give me the daily routine sentence in simple simple English language. Press enter केलं. बघा बघा, बेसिक त्यांनी जे डेली रुटीन मध्ये बोलतो ना, सिम्पल सिम्पल आहे. I wake up at 7 o'clock, I brush my teeth, I wash my face, I take a shower, I get dress, I eat breakfast. बघितलं किती सिम्पल सिम्पल पद्धतीने त्यांनी मला क्रिएट करून दिलंय. सो अशा पद्धतीने तुम्हाला AI खूप हेल्प करतो तुमच्या डेली रुटीनमध्ये पण. ठीक आहे. ज्यांना खरंच काही गोष्टी माहिती नाही त्यांनी ह्या गोष्टी खरं फॉलो करा. त्यांनी तुमचं कसं कम्युनिकेशन पण सुधारेल, तुमची टायपिंग सुधारेल, तुमचे बोलण्याची पद्धत सुधारेल. ठीक आहे. कोणते सेंटेन्स कसे कुठे वर्ड यूज करायचे त्या गोष्टी कळाले, नवीन नवीन शब्द तुम्हाला माहिती पडतील, नवीन नवीन गोष्टी तुम्ही जाणून घेऊ शकतात. बरोबर आहे. खूप काही गोष्टी तुम्हाला इथे माहीत पडू शकतात जर त्याचा प्रॉपर यूज केला तर. हो, काही काही ठिकाणी मिसयूज पण करतायत AIचा. ठीक आहे. आता जे जेमिनी वगैरे ते फोटो वगैरे जनरेट करतात, सो तसं करू नका. AI हे शिकण्यासाठी आहे, स्वतःला अपडेट करण्यासाठी आहे, स्वतःचे स्किल्स वाढवण्यासाठी आहे. ठीक आहे. जे काही लोक मिसयूज करतायत, कोणी असू शकते, आपले फ्रेंड्स वगैरे पण असू शकतात, त्यांना पण या गोष्टीसाठी गाईड करा की अशा गोष्टी करू नको. ठीक आहे.
कोणी कोणी मुलींवरती मुलांवरती वेगवेगळ्या पद्धतीने फोटोज क्रिएट करतायत वेगवेगळ्या पद्धतीचे, ठीक आहे, फेक इमेजेस, फेक व्हिडिओज AIच्या माध्यमातून बनवत आहेत. सो त्या सगळ्या गोष्टी करू नका. AI त्याच्यासाठी नाही आहे. AI हे आपल्याला टेक्निकली खूप गोष्टी ॲडव्हान्स करत आहे. जसा जेवढा तो चांगला आहे तेवढं ते वाईट पण आहे, बट वाईट गोष्टी ह्या आपण कंट्रोल करू शकतो, ठीक आहे, ते आपल्या हातात आहे, बरोबर आहे. शेवटी AIला कमांड देतोय आपण, ठीक आहे, त्याला इन्स्ट्रक्शन आपण देतोय. सो आपण जे सांगू तेच त्या गोष्टी तो करणार आहे. सो या गोष्टी थोड्याशा तुम्ही फोकस करा. एक व्यक्तिगतरित्या आपण या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. त्याच्यानंतर काही मी ॲडव्हान्स प्रॉम्प्ट पण आहे, ठीक आहे. सो इथे आहे give me a 5 videos idea about AI for students आहे. Write a short rhythm poem about the technology and dreams. Make a weekly study time table for a student preparing for example, बरोबर आहे. What skill should I learn to become a data analyst. आता फोर्थ वाला आहे ना, मी हा वाला घेतो, ठीक आहे. मी हा कॉपी केला. What skill should I learn to become a data analyst, हा खूप इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. सो मी ते कंट्रोल व्ही केलं, ठीक आहे. इथे थोडंसं ते एरर देत आहे कारण दोन दोन ठिकाणी ओपन पण आहे. त्याच्यानंतर प्रेस एंटर केलं. एंटर केल्यानंतर बघा आता तो तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. बघा त्यांनी मी त्याला काय क्वेश्चन केला GPTला, AI टूलला, की बाबा what skill should I learn to become a data analyst. मला डेटा अनालिस्ट बनायला मला काय काय गोष्टी शिकाव्या लागतात. अनालिटिकल थिंकिंग, त्यांनी मला काय काय दिलं, एक्सेल, गुगल शीट, ठीक आहे. त्याच्यानंतर मला दिला, त्यांनी दिला SQL, बरोबर आहे, स्ट्रक्चर क्वेरी लँग्वेज, बरोबर. त्याच्यानंतर data visualization tool like Power BI, Tableau, Google Data Studio, बरोबर आहे. त्याच्यानंतर थोड्याफार प्रोग्रामिंगसाठी पायथन, आर लँग्वेज, या सगळ्या गोष्टी त्यांनी मला शिकायला सांगितल्या. त्याच्यानंतर स्टॅटिस्टिक अँड मॅथमॅटिक्स, बरोबर आहे, ठीक आहे. हे सगळे फॉर्म्युलेज बेसिसवरती आहे. त्याच्यानंतर डेटा क्लिनिंग, ठीक आहे, data cleaning and preparation, communication skill, बरोबर आहे, इन्साइट्स काढण्यासाठी, चार्ट प्रिपरेशन करण्यासाठी, प्रेझेंट करण्यासाठी, बरोबर आहे. बिझनेस अंडरस्टँडिंग, कंपनी गोल्स काय आहेत, ठीक आहे, ते KPI performance indicators जे आपण चार्ट व्हिज्युअल्स क्रिएट करणार, ठीक आहे. त्याच्यानंतर डेटाला कनेक्ट करता आलं पाहिजे. बेसिक मशीन लर्निंग, आता जे मशीन लर्निंग म्हणजे AI जे आपण आता शिकतोय, cloud platform, BigQuery, AWS, Azure, हे असे वेगवेगळे सॉफ्टवेअर्स वगैरे पण आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही अपडेट करून शिकू शकता. सो बघितलं त्याने किती इझी वेमध्ये मला शिकायला भेटलं. आजकाल काय कोणी पण नॉलेज कसल्याबद्दल पण खोटं नॉलेज पण देतं. सो तुम्ही AIला विचारा की मला बाबा माझी ही फील्ड आहे, मला याच्यामध्ये पुढे करिअर ग्रोथ करायचं आहे. बघा तुम्ही त्याला आउटपुट, तुम्ही त्याला प्रॉपर कमांड द्या, तो तुम्हाला व्यवस्थित आउटपुट देणार. चुकीचा मेथड तुम्ही जर चुकीचा टाईप केलं तर तुम्हाला त्याच पद्धतीने तो तुम्हाला आउटपुट देणार. सो बेस्ट पार्ट आहे AI ChatGPT use करायला.
ठीक आहे. सो तुम्ही त्यांनी काय तुमचं तुमचं नॉलेज पण तुम्ही स्केल करू शकता, तुम्हाला खूप काही गोष्टी माहिती पडतील. ठीक आहे. सो फोकस करा व्यवस्थित, जर तुम्ही केलात व्यवस्थित प्रॉम्प्ट टाईप केलं तर खूप फायदेशीर आहे AI. ठीक आहे. सो तुम्हाला कळालं मी कशा पद्धतीने दिले. ठीक आहे. इथे काही टिप्स अँड ट्रिक्स आहे, मी मगाशीच बोललो जे आतापर्यंत आपण करत आलो. Use action word, write, explain, list, summarize आणि क्रिएट, बरोबर आहे. त्याच्यानंतर ॲड एक्झाम्पल अँड गोल्स. त्याच्यानंतर मेन्शन your level, beginner आहात तुम्ही, बिगनर लेवलवर तुम्हाला काही पाहिजे का इंटरमिडिएट लेवल आहे, ठीक आहे. सो तुम्ही त्याला मेन्शन करा, तशा पद्धतीने तसा प्रॉम्प्ट टाईप करा. एक तुमची टोन ठेवा त्याच्याशी, सिम्पल लँग्वेजमध्ये, फॉर्मलमध्ये, फनीमध्ये, जसं पाहिजे तशी टोन ठेवा आणि review and improve the answer. ठीक आहे. सो तुम्हाला स्वतः पण रिव्ह्यू देणार, त्याच्यावरती तुम्ही त्याला आउटपुट द्या, कमांड द्या की मला हा बाबा अशा पद्धतीने अजून मला इम्प्रूव्ह करायचं आहे. सो त्या पद्धतीने तुम्हाला तो आन्सर पण देत राहणार. किती छान पद्धतीने देतो आपण बघितलं मगाशीच. आता हे फॉर स्टुडंट्ससाठी आहे, मी तीन थोडेसे प्रॉम्प्ट आहेत, ते तुम्ही पाहिजे ते यूज करू शकता ChatGPTवरती, आणि जे मी याच्या अगोदर दाखवले ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे. फॉर हे तीन प्रॉम्प्ट टाईप केलेत मी. Explain gravity in two simple sentence, write a short paragraph about the importance of teamwork and list 3 AI tools student can use the from study. ठीक आहे. आज आपण काय बघितलं? What is prompt, how to write it clearly, how to use it for learning and creativity. They are more clear you ask, the smarter AI respond. बरोबर आहे. जेवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रॉम्प्ट टाईप कराल तेवढ्या चांगल्या पद्धतीने कोणताही AI tool तुम्हाला आउटपुट देणार, बेटर रिझल्ट भेटणार, गुड रिझल्ट भेटणार, बरोबर आहे. त्या पद्धतीने तुम्हाला टूल, जो कोणता AI tool असेल तो तुम्हाला माहिती देईल. सो इमेज क्रिएट करायला मग क्या ते जेमिनी आहे, व्हॉट्सअपला मेटा आहे, ठीक आहे. असे खूप सारे AI tool आहेत. अजून पण मी तुम्हाला थोडे थोडे AI tool दाखवेन, ठीक आहे. पण आपला नेक्स्ट जो व्हिडिओ असेल तो थोडासा ChatGPT with Excel असेल. आजकाल खूप गरजेचं आहे ChatGPT with Excel. लवकरात बिगनर लेवलसाठी असू द्या की ॲडव्हान्स लेवल असेल, त्याच्यासाठी मी थोडी सिरीज आता नेक्स्ट सिरीज चालू होईल एक्सेलसाठी, एक्सेल विथ GPT. ठीक आहे. सो I hope so तुम्हाला प्रॉम्प्ट टायपिंग कळालं असेल, मी कशा पद्धतीने प्रॉम्प्ट टायपिंग करायची, काय करायची, त्याची गरज काय आहे. ठीक आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला प्रॉपर कॉन्सेप्ट क्लिअर होईल प्रॉम्प्ट टायपिंगचा. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला खूप त्याचा फायदा होईल. ऑफिशियल अनऑफिशियल सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला त्याचा फायदा आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन व्हिडिओ बघायचा असेल तर काही नवीन टॉपिक तुम्हाला हवे असतील ते मला कमेंटमध्ये मेन्शन करा, मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवेन. ठीक आहे, thank you so much. धन्यवाद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.